नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ त्या व्यक्तीसाठी ज्याला कोणाला भाजीपाला व्यवसाय सुरू करायचा हो, त्यांना भाजीपालाविषयी माहिती नसती. तुम्हाला तर माहिती, मी भाजीपाल्याचे रोज व्हिडिओ टाकत असतो. भाजीपाला विकून आपल्याला एका दिवसात किती प्रॉफिट होतो, तो भाजीपाला कसा खरेदी करा, कसा विका व कशी दुकान लावा, ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, सध्या भाजीपाला तुम्ही बघू शकता, काही जणांचा घरचा असतो, आपण विकत घेऊन भाजीपाला खरेदी करत असतो. मग सकाळी आपल्याला पाच ते सहाला उठावं लागतो, मार्केटला भाजीपाला खरेदी करायला जावं लागतं. मग आपण निघालो जालना मार्केटला भाजीपाला आज खरेदी करण्यासाठी.
तर मित्रांनो
आपल्याला सध्या तुम्ही बघू शकता जितो गाडी हो, जितो गाडी असल्यामुळे आपण भाडे वगैरे पण मारत असतो. आपल्याला जालना साईडला रोज गाडी चालती, त्यामुळे भाऊचं भाडं आलं होतं टमाट्याचे, त्यांचे टमाटे सुरू झालेले होते. मग गाडीमध्ये टाकायला मी सुरुवात केली. तुम्ही बघू शकता वरती सकाळी सकाळी पाच ते साडेपाचला मी टमाट्याची गाडी भरली वगैरे.
आणि मित्र
मित्रांनो, आपण पोहोचलो फायनली. तुम्ही बघू शकता जालना मार्केटच्या भाजीपाला मंडीमध्ये. तर इथं आल्यानंतर तुम्ही बघू शकता बीट वगैरे चालली होती, खूप जण भाजीपाला खरेदी करत होते. मग आपल्यालाही भाजीपाला खरेदी करायचा होता, म्हणलं चला भाजीपाला खरेदी करा. मित्रांनो, आपणही भाजीपाला खरेदी केला. भाजीपाला खरेदी करत असताना आपल्याला व्हिडिओ कॉलला टाईम नाही भेटला. तुम्ही बघू शकता भाजीपाला गाडीमध्ये टाकला. मग आपण निघालो आज देवगडाच्या बाजारामध्ये. तर मला वातावरण एकदम शांत होतं, म्हणलं चला एकदम व्हिडिओ वगैरे घेऊ. आपल्या आयफोनला व्हिडिओ काढायला मी सुरुवात केली. तुम्ही बघू शकता. तर बघूया आज देवगडाच्या बाजारामध्ये आपला भाजीपाला टोटल सेल होतो का उरतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आलो देवराजामध्ये. ते काही जण दुकान लावत होते, काही जण दुकान लावायची बाकी होती. मग आपण पण आलो आपल्या जागेवरती. मग गाडी वगैरे आली, गाडी साईडला लावली, माल वगैरे उतरून घेतला. मग दुकान लावायला आम्ही सुरुवात केली. तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपली दुकान लावणं कंप्लीट झाली. तर अशा प्रकारे माल खरेदी केल्यावर टमाटे दोनशे रुपये कॅट घेतले होते आणि भेंड्या पंचवीस रुपये भावाचे होते, कारले होते आपले तीस रुपये भावाचे, दोडके होते पंचवीस रुपये भावाचे, चोपडे दोडके होते वीस रुपये भावाचे, पत्तवीत आपले बारा रुपये भावाचे आणि काकड्या होत्या आपल्या दहा रुपये भावाचे आणि आलू पंधरा रुपये. तर अशा प्रकारे दुकान लावले. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही झाली खरेदी व विकायची जर पद्धत झाली तर किलो माग मिनिमम आपल्याला पाच ते दहा रुपये निघले पाहिजे. अशा दरम्यान गिराईक करावं. दोन किलो अर्धा किलो तीस रुपये दोडके, अर्धा किलो हं, हे अर्धा किलो नाही नाही, शिल्लक आहे कमी नाही. किती आहे अर्धा किलो तीस रुपयाचे. हं, हे शिल्लक दिलाय तुला बस. हे दहा रुपयाचं बस, हे दहा दे. अर्धा किलो
हा बाळा
हं, हे शिल्लक आहे.
चौथा आटम. बाळा मिरच्या कशा दिल्या?
मिरच्या वीसला बस बाबा.
किती बरं बाळा पावशे आणि तुझ्याच हिशोबाने लाव का लावायचे? मी आता एकदाच भरले बाळा.
नाही लावते ना,
दुसरं उद्या मला उद्या यायला चान्स राहिला पाहिजे.
या ना, आम्ही दुकानात राहते आपली. हे दहाच मिरची ठीक ठीक, शिल्लक आहे ते अर्धा किलो.
हा हे डांगर दे बाळा अर्धा किलो. भाऊ त्याला गा त्याला द ब- हे दे ना, पन्नी दे ना बाया मला.
बरं बरं देत पण चाळीस रुपये ते तीस द्या, पावशेर वीस हे ना.
नाही मला पावशेरच घ्यायची बाळा भेंडी.
हा, तुम्हाला अजून काही घ्यायचं ते पहा ना.
नाही नाही
नाही, हे अर्धा किलो
कशाला पाहतो.
ठीक आहे. अबा आपले आलू अर्धा किलो, मिरच्या वीसच्या वीस वीस चाळीस, त्याच्यानंतर दोडके कारले पावशेर साठ, भेंड्या पावशेर सत्तर, ऐंशी नव्वद आणि हे नव्वद, गोबी पावशेर एकशे दहा, हे पावशेर अर्धा किलो एकशे तीस.
मिरची हा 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 पण हा ते गोबी आणि हे हा
पत्ते देऊन टाकतो मला वीस चार दहा पंधरा.
नाही ना बाळा नको.
ठीक
आत हे घे वीस तीस नाही देत.
बरं चालेल ठीक.
किती अर्धा किलो पाहून कारले वीसला बा तीस चार दोन तीन टाका. वीसला बा तीसला अर्धा, वीसला बा तीस चार टाका, दोन टाका सत्तर किलो. किती एक किलो आहे? वीसला अर्धा, तीसची किलो भराई. चाळीस एक ते तीस लावल्याच. भेंड्या पंधरा रुपये वीसला अर्धा टाका.
चार
वीसला अर्धा पावशेर.
चाललं.
मी पण आलो पाहिजे का नाही? आपलं काय नाव? भेंड्या अर्धा, अजून पावशेर का? टमाटे, आलू बिलू मिरच्या. तर मित्रांनो गिऱ्हाईक पण यायला सुरुवात झाली, तो पण अचानक मध्येच गिऱ्हाईक चांगले होते, अचानक पाणी पाऊस पण यायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता बरसातीमध्ये खूप भाजीपाल्याचं म्हणजे काय असतं, पाऊस आला तर भाव कमी करावा लागतो, खूप दैन होती, तुम्ही बघू शकता. तर आता पाऊस वगैरे तर आलेला आहे, बघू आता भाजीपाला सेल होतो का आपला वाचतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर चला भाजीपाला विकायला मग काय आपण पाऊस बिऊस तुम्ही बघू शकता उघडला थोडासा आला होता, अर्धा घंटा पाऊस चालला, मग काय परत गिऱ्हाईक यायला सुरुवात झाली. ते भरपूर आपण माल वगैरे चेक केला होता, कारण की शेवट शेवट तुम्ही बघू शकता कमी भाव पण करावे लागते मालाचे, कारण की माल जर पडला तर उद्या आपल्या मालाची क्वालिटी खराब होती. त्यामुळे जसं गिऱ्हाईक आलं तसं आपण केलं. फक्त किलो मागं पाच किंवा दहा रुपये निघले पाहिजे आपला मिनिमम अशी हिशोबाने आपण गिऱ्हाईक करत असतो. चार ते पाचच्या दरम्यान आपला बाजार वगैरे देवगडाचा चांगला भरत असतो. मग एकल्याला गिऱ्हाईक आवडत नाही, त्यामुळे आपण राजूभाऊ दुकानावरती असताना मदत करू लागत असते आपले ते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे भाजीपाला आपण खूप भाजीपाला सेल केला होता.
एक किलो वीस रुपये किलो, वीस.
आपला भाजीपाला थोडाच राहिला होता विकाचा, मग का शेवट शेवटला आपण बघू शकता थोडं राहिलं होतं, मग टोपल्यानं मग भाजीपाला शेवट शेवटला विकावं लागतं वाटे घालून. तर मित्रांनो आपला आज टोटल भाजीपाला खरेदी केला होता पाच हजारचा व आपलं त्यानंतर डिझेल लागलं होतं चारशे रुपयाचा व रोजदाराला सहाशे रुपये गेले होते, म्हणजे सहा हजार रुपये आपल्याला टोटल झाला होता. त्यानंतर आपण भाजीपाला पूर्ण विकलेला. तर मित्रांनो टोटल आपल्याला गल्ला किती आलेला आहे सगळं व्यवस्थित मोजून घेऊ. आपले सहा हजार रुपये टोटल झाले होते खर्चासकट. भाजीपाला सहा हजार साईडला करून आज आपल्याला किती प्रॉफिट होतं. तर मित्रांनो टोटल गल्ला आला होता आपला सात हजार दोनशे रुपये, म्हणजे आपले सहा हजार रुपये मालाचे गेले, आपल्याला बाराशे रुपये आजचं प्रॉफिट झाला होता. आशा करतो मित्रांनो मला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू.